काल जे आपण essayची मॉक टेस्ट कंडक्ट केली त्यामध्ये काही एक कॉमन मिस्टेक्स किंवा कॉमन लॅकुनाज आपल्याला सापडलेत जे आपण जनरलाइज करू शकतो. फॉर एक्झाम्पल, जो essayचा टॉपिक आहे तो खूपशा मुलांना कळला नाही, त्यामुळे इंट्रोडक्शन एकदम असं जनरलिस्टिक होऊन गेलं किंवा प्रॉपरली कनेक्ट नाही झालं, किंवा दुसरं ज्या आर्ग्युमेंट्स किंवा डायमेन्शन्स ज्या व्हॅरियस यायला हव्यात त्या कमी आल्यात. त्यानंतर जे एक्झाम्पल्स, म्हणजे एका एक एक्झाम्पल कधी आलं पाहिजे तर ते एका आर्ग्युमेंटला सपोर्टिंग आलं पाहिजे, तर ते पण नाही आलेत. खूपशी मुलं फक्त एक्झाम्पल्स देत आहेत, व्हॅरियस एक्झाम्पल्स देऊन टाकतायत, म्हणजे ते म्हणतात ना की पेस्टल अप्रोच, तो पेस्टल अप्रोच फॉलो करतायत. त्यानंतर जर बोलायचं झालं पुढे तर खूपशे लोक आहेत ना असे कॉम्प्लिकेटेड लँग्वेज यूज करतायत की त्यांना असं वाटतंय की अननेसेसरी एक कॉम्प्लिकेटेड लँग्वेज यूज केली तर एक्झामिनर इम्प्रेस होईल आणि मग जास्त मार्क भेटतील, पण तसा ट्रेंड चाललेला नाही आहे. खूपशी मुलं हे एकदम सिम्पल लँग्वेज यूज करतायत आणि त्यांना तरी one thirty, one thirty five, one फोर्टीपर्यंत mark जात आहेत. आता माझ्या कॉन्टॅक्टमधले असे खूप मुलं आहेत. आणि जर शेवटला बोलायचं झालं तर ॲब्रप्ट एंडिंग. खूपशा मुलांचं काय झालंय की ते लास्टला ड्रेन होऊन गेलेत आणि एक ॲब्रप्ट एंडिंग होऊन गेली, कंक्लुजन एकदम प्रॉपरली झालं नाहीत. आणि नॉर्मली काय झालं की ज्या मुलांनी दोन essay लिहिलेत त्यांचा पहिला essay तर चांगला गेला, बट दुसऱ्या essayला इंट्रोपासून ते एंडपर्यंत ती जी ड्रेन झालेली ते दिसत होतं, कारण की कमी डायमेन्शन्स येणं, कमी एक्झाम्पल्स येणं, आर्ग्युमेंट्स एकदम शॅलो असणं, ही खूपशे लॅकुनाज आपल्याला व्हॅरियस स्टुडंट्समध्ये दिसून आलेत. तर आता ज्या पुढच्या आपण मॉक टेस्ट घेणार आहेत त्यामध्ये आपण ह्या छोट्या छोट्या लॅकुनाजवरती काम करूया आणि एक ओव्हरऑल essayचा स्कोअर कसा इम्प्रूव्ह करता येईल या गोष्टीवरती वर्क करूया.